बीड जिल्हा मराठ मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांपैकी क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा. बीड जिल्ह्यात ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिक वारसा आहे. सध्या बीड जिल्हा विविध कारणांनी चर्चेत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणानंतर बीडमधील परळीतील अनेक प्रकरणे समोर आली. अवैध राखेचा व्यवसाय, खंडणी आणि गुंडागिरी अशा वाढत्या गुन्हेगारीमुळे परळीसह बीड जिल्हाही बदनाम झाल्याची चर्चा झाली. मस्साजोग प्रकरणातून सुरेश धस बीड जिल्ह्याची बदनामी करतात, असा आरोप पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी केला होता. तेव्हा आम्ही परळी पॅटर्नविषयी बोलतो. आमची परळी बदनाम होते. आम्हाला बीड जिल्हा शाबूत आमचा बीड जिल्हा शाबूत आहे. आमचं व्यवस्थित चाललंय, अशा शब्दात आष्टीचे आमदार सुरेश धसांनी पंकजा मुंडे यांना उत्तर दिले. पण सध्या आष्टी तालुक्यातील एका हत्या प्रकरणाची जोरदार चर्चा होते. आष्टीतील तीन सख्ख्या भावंडांना मारहाण करण्यात आली असून यातील दोन जगा दोन जणांचा मृत्यू झाला आहे. यामुळे आता आष्टीचा या हत्येच्या प्रकरणानं पुन्हा एकदा बीड जिल्ह्याचा टार जिल्ह्याला टार्गेट केलं जात आहे. आष्टीतलं हे प्रकरण नक्की काय आहे तरी काय? इथे दोन भावांची हत्या कशी करण्यात आली, त्यामागची कोणती कारणं सध्या सांगितली जातात, याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेणे घेऊयात. नमस्कार, मी अनिल, तुम्ही पाहताय आवाज महाराष्ट्राचा. आष्टी तालुक्यातील हातोंड गाव गावात राहणारे अजय भोसले, भरत भोसले, कृष्णा भोसले हे तिघही भा सख्खे भाऊ. हे तिघही जण गुरुवारी तुळजापूरला देवदर्शनासाठी चालले होते, अशी माहिती त्यांच्या कुटुंबियांनी दिली. तेव्हा हातवण गावातून आठ ते दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या वाहिरा गावात भोसले बंधू गुरुवारी दुपारीपासून होते. त्यांच्यासोबत त्यांचे इतर ही मित्र होते. त्यांची गाडी वाहिरा गावातून निघत असताना रात्री एका माणसाने त्यांची गाडी थांबवली. मलाही तुम्ही जात असलेल्या दिशेने जायचंय, त्यामुळे मला तुम्ही सोडाल का, असे त्यांनी भोसले बंधू आणि त्यांच्या मित्रांना विचारलं. गाडीत जागा नसल्यामुळे भोसले बंधूंनी व त्यांच्या मित्रांनी त्याला नकार दिला. त्याच्यानंतरही तो माणूस त्यांना त्याला गाडीतून सोडवण्यासाठी सारखी विनंती करीत होता. त्यामुळे भोसले बंधू व त्यांची गाडी तिथेच थांबली. हा सगळा त्यांच्या गाडी थांबवण्यासाठी केलेला पे एक प्लॅन असल्या असल्याचं पुढं पुढच्या क्षणी समोर आलं. भोसले बंधूंच्या मागावर असलेले काही लोक तिथे दबा धरून बसले होते. योग्य संधी साधून अंधारात लपलेले हल्लेखोर बाहेर आले आणि त्यांनी भोसले बंधू सोबत असलेल्या मित्रांना देखील मारहाण सुरू केली. हातात काठी, कुऱ्हाडी, चाकू, लाकडी पाईप अशा हत्यारांनी अजय भोसले व भरत भोसले आणि कृष्णा भोसले या तिन्ही भावांसोबत त्यांच्या मित्रांना बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. मारेकऱ्यांची संख्या वीस ते पं पंचवीस ते तीस इतकी होती, असं सांगितलं जात आहे. या हल्ल्याच्या हल्ल्यात अजय भोसले अजय भोसले आणि अजय भोसले आणि भरत भोसले यांचा मृत्यू झाला आहे. यामागे नेमकं कुणाचा हात आहे आणि यामागे कुणाचा हात आहे हे आपण लवकरच, अजून आतापर्यंत कळेल नाही, हे आपण लवकरच शोधून काढू. जर कोणी या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, लाईक करा आणि तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल, कसं झाले असेल त्यांची हत्या, काय कारण काय कारणामुळे झाली असेल त्यांची हत्या, कमेंटमध्ये नक्की सांगा.